नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी. NANDED जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील आंबेगाव येथील शेतकरी मल्हारी मुसळे यांनी 2 एकरात 40,000 रुपये गुंतवणूक करून 6 लाख रुपयाचे टोमॅटोचे उत्पन्न घेतले आहे. आंबेगाव येथील तरुण शेतकरी आणि सधन शेतकरी म्हणून यांची पंचक्रोशीत चांगलीच ओळख आहे. मुसळे यांनी भोई दांडावर टोमॅटो लावून कमी खर्चात मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळवले आहे. मुसळे यांच्या शेतातील काम करण्याची पद्धत वेगळी आहे. या शेतकऱ्यांनी खुरपणी केली नाही, कारण उन्हाळ्यामध्ये टमाट्यांना पिकाची मोठ्या प्रमाणात ऊन लागल्याने टोमॅटो पिकांचे मोठे नुकसान होते, अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्राची बातमीपत्र, NANDED.
Hari Patil Musale, मी राहणार आंबेगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा NANDED. मी इथला एक रहिवासी शेतकरी आहे आंबेगाव येथील. माझं 2 एकर टमाटा आहे. 2 एकर टमाटामध्ये मी कमीत कमी 30 ते 40 हजार रुपये खर्च केला. त्या खर्च केल्या त्याचा मुनाफा मला भेटलेला आहे. कमीत कमी मार्केटला योग्य भाव न मिळाल्यास मला कमीत कमी 300 350च्या भावाप्रमाणे, 400च्या भावाप्रमाणे, कमीत कमी 400च्या भावाप्रमाणे मला एक 2 एकरमध्ये कमीत कमी 4 लाख रुपये, 5 लाखाच्या आसपास हे माझे पैसे झालेले आहे. आणि हे बांधीव नसल्यामुळे मी दांडपाण्यावर ही शेती केली आहे. बांधीव केला असला तर त्याला खर्च वाढला असते आणि उत्पन्न जास्त वाढलं असतं. त्या 2 एकरमध्ये कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळवलेलं आहे.
अंदाजे अजून उत्पन्न किती होण्याची अपेक्षा आहे? आता अजून बागेमध्ये माल आहे.
अजून कमीत कमी या मालाला समजा योग्य जर असा जर भाव राहिला, टेम्परेचरनं जर साथ जर कमी जास्त जर दिले तर 1 लाख रुपये होऊ शकतात अजून पण. त्याच्यावरही बी उत्पन्न वाढू शकते. भाव जर चांगला चालला, हे वातावरणानं जर साथ दिली तर कमी 2 लाख रुपये बी होऊ शकतात.
आपल्या एरियामध्ये मोठ्या प्रमाणात केळी घेतली तर तुम्ही या फळबागेकडे का वळल्या?
म्हणजे केळीला योग्य भाव नसल्यास या कमीत कमी कमी कालावधीमध्ये जास्त उत्पन्न मिळते म्हणून त्याच्यामुळे याच्या मागं पडणे. असं हे काय परवडणं असा विषय काही नाही. याच्यामध्ये कमी खर्चात जास्त उत्पन्न, मार्केटला जर चांगल्या पद्धतीने जर भाव भेटला तर हे आपल्याला टमाटर परतड खाऊ शकते.
काही लोक टरबूज इतर पिकं घेतात.
हा, योग्य टरबुजाला भाव भेटले ना का भेटू शकते ना. योग्य व्यापार लाईनमध्ये जर वरी मागणी झाली, कोण्या प्रकारचे उठाव जर झाला तर योग्य भाव भेटू शकते. या छोट्या पिकामध्ये भरपूर कमाई आहे. ऊसाला केळीला योग्य भाव भेटत नाही.
आम्ही घरी दोघं भाऊ, नोकरदार हे असे सगळे मिळून आम्ही टमाटर तोडता आणि जास्त जर भाव बिव जास्त असला, जर आम्हाला हे करायचं, रोजदारी लावून आम्ही एक 12-13 रुपये, 14 रुपयाच्या हिशेबाप्रमाणे आम्ही टमाटर तोडून मार्केटला नेवायची तयारी ठेवतो. जमिनीवर असल्यामुळे कमीत कमी माझा उत्पन्न भाव असल्यामुळे, योग्य भाव भेटल्यामुळे मला 2 एकरमध्ये 6 लाखाच्या आसपास मला टमाट्याचं पीक झालेलं आहे.